नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी साधनाजी यांच्याविषयी मागच्या एपिसोडमध्ये बोलत होते, त्याच्याच काही साधनाजींच्या काही आणखीन आठवणी आहेत त्या मी आज शेअर करत आहे. साधनाजी प्रत्यक्ष आयुष्यामध्ये तशाही सोज्वळ सालस होत्या. भाषा खूप त्यांची चांगली होती, बोलण्याची पद्धत चांगली होती आणि एक डिग्निटी होती त्याच्यामध्ये. मात्र त्या सिगरेट खूप पित असत. म्हणजे मी ज्या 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 वेळेला त्यांना भेटले त्यावेळेला एक दीड तासाच्या ज्या आमच्या काही मुलाखती झाल्या असतील, भेटी झाल्या असतील, त्याच्यामध्ये त्या पाच सहा सिगरेट तरी त्यांनी तेव्हा ओढल्या असतील. मग पहिल्यांदा मी जेव्हा भेटले होते तेव्हा सिगरेट पिता त्यांनी मला विचारलं होतं, can I smoke? तर मी म्हटलं की हरकत नाही आहे. म्हणजे हा सुद्धा एक म्हणतात ना की डिग्निफाईड गोष्ट आहे की मी त्यांच्या घरामध्ये होते आणि त्या सिगरेट पिऊ शकले असते, not necessary की त्यांनी मला विचारावं. अनेक पुरुष तर विचारत सुद्धा नाही कोणाला पब्लिक प्लेसमध्ये सिगरेट पिताना की पिऊ का म्हणून. पण त्यांनी मला विचारलं की मी सिगरेट पिऊ का, मी म्हटलेलं की हरकत नाही. आणि त्या म्हणाल्या की आमच्या काळामध्ये मी जेव्हा हिरोईन होते तेव्हा पार्टीजमध्ये ज्या बाकीच्या माझ्या समकालीन हिरोईन होत्या तर त्या सुद्धा मद्यपान करत असत, मात्र कोल्ड्रिंक जे असायचं त्या काळामधलं तर त्याच्यामध्ये आपल्या पतीला म्हणा किंवा निर्मात्याच्या माणसाला सांगायचं की त्या कोल्ड्रिंकमध्ये थोडीसं मद्य टाक म्हणून, आणि म्हणजे लोकांना कळू नये, पार्टीमध्ये कोणाला कळू नये किंवा अजून पार्टीमधले बाहेरचे लोकं आली असतील सिनेमा सृष्टीच्या तर त्यांना कळू नये, जी आपली इमेज जी आहे ती चांगली राहावी याच्यासाठी अशा पद्धतीने करत. मात्र मी कधीही लपवाछपवी केली नाही. मी मला सिगरेट प्यावीशी वाटली, मी सिगरेट प्यायले, पीत राहिले, अजूनही पिते आणि मद्यसुद्धा प्राशन करते. मात्र मद्य घेऊन धुंद वगैरे अशी मी कधी झाले नाही आणि माझ्या पतीनीसुद्धा मला कधीही त्याच्यासाठी विरोध केला नाही. आर के नय्यरसुद्धा ते ते तोपर्यंत हयात होते तोपर्यंत साधनाजींच्या काही माझ्या मु ज्या काही भेटी झाल्या होत्या त्यावेळेला आर के नय्यर तिथे नेहमी असत, कारण आर के नय्यर यांना दम्याचा त्रास होता आणि त्यांच्या घरामध्ये जो ज्या बंगल्यामध्ये त्या राहत असत कविता नावाच्या, तर त्या बंगल्यामध्येच त्यांनी एक अशी रूम केली होती की तिथे त्या रूममध्ये ते ऑफिससारखंच होतं, मात्र तिथे एक बेड पण होता आणि अ, नय्यर साहेब ना मोस्टली त्या बेडवर अ, पहुडलेले असत. आणि मला आठवते मी काय ज्या भेटी भेटी गाठी केल्या जेव्हा नय्यर साहेब होते तेव्हा साधनाजींशी, तेव्हा साधनाजी अशा बसत, मी असे बसत आणि इथे नय्यरजी असे पहुडलेले असत आणि ते ते सुद्धा गप्पांमध्ये सहभागी व्हायचे, त्या मुलाखतीमध्ये सहभागी व्हायचे. साधनाजींनी अगदी मला अ, अभिमानाने सांगितलं होतं की मी लग्न केल्यानंतर अ, नय्यर साहेबांनी मला कधीही विरोध केला नाही की तू आता लग्न केलं आहेस तर तू आता चित्रपटामध्ये काम करायचं नाही. त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, मात्र ते माझ्या पैशांवर सुद्धा नव्हते. म्हणजे ते प्र-, निर्माता म्हणून सुद्धा त्यांनी काही चित्रपट नंतरच्या काळामध्ये केले, दिग्दर्शक म्हणून, निर्माता म्हणून. तर ते साधनाजी आणि त्यांचा सु-, संसार फार सुखाचा होता. आणि मी त्यांच्या दोघांचं ना खूप असं छान, अ, जे, अ, एकमेकांशी बोलणं, एकमेकांशी जरा विनोदानी छेडछाड करणं बोलण्यामध्ये, हे मी इतकं बघितलं होतं ना की ती खरंच आनंददायी गोष्ट होती की दोघंही इतके मनाने एकमेकांशी समरस झाले होते. तर साधनाजींच्या माझ्या ज्या भेटी झाल्या त्याच्याबद्दल मी बोलले. त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की एकोणीसशे प पंच्याण्णवमध्ये नय्यर साहेबांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर काही अ, वर्षानंतर असं झालं की तो बंगला जो आहे तो बंगला होता आशा भोसले यांचा. आता आशा भोसले या गायिका आशा भोसले नाहीत, आशाबाईंचे म्हणजे गायिका आशा भोसलेंचे जे पती होते त्यांची जी दुसरी बायको होती तिचं नावसुद्धा आशा होतं आणि ती तिचं नावसुद्धा संपूर्ण नाव घेतलं तर आशा भोसले. आणि तिचा तो बंगला होता आणि तिने तो एका बिल्डरला विकला. त्या बिल्डरनी जेव्हा, अ, साधनाजींवरती एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला की, अ, तुम्ही हे घर खाली करा, मात्र जसं आहे ना की नवरा, अ, नवऱ्याचं निधन झालेलं आहे, अ, अपत्य नाही आहे कोणी, तर आणि आता, अ, तोपर्यंत साधनाजी आल्या होत्या, साठीच्या घरामध्ये आल्या होत्या, अ, साठी मला असं वाटतं झाली होती त्यांची. आणि असं होतं की आता या वयामध्ये दुसरं घर कुठे बघणार आणि कुठे जाणार, जरी बाहेर भाड्याचं घर होतं तर ते कुठे जाणार वगैरे, म्हणून त्या, त्या घरातनं बाहेर पडत नव्हत्या. मात्र त्या बिल्डरनी साधनाजींना इतका त्रास द्यायला हळूहळू सुरुवात केली, इतका त्यांना मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली, शारीरिक त्यांच्या घरांवरती द-, दगडं फेकणं, अमकं करणं, लाईट बंद करणं, तर या, ह्या सगळे सगळे प्रकार झाले. तर त्याच्यानंतर साधनाजी पुन्हा एकदा, अ, ब-, म्हणजे त्या कोर्टामध्ये गेल्या होत्या बिल्डरच्या विरोधामध्ये आणि त्या वेळेला त्या मीडियासमोर आल्या होत्या. आणि तेव्हा मीडियानी आणि जनमानसामध्ये, अ, लोकांनी म्हणजे बघितलं होतं साधनाजींना की त्यांच्या रूपामध्ये, त्यांच्या शरीरयष्टीमध्ये कसे बदल झालेले आहेत, खूप मोठे बदल झाले होते. तर, अ, त्या सगळ्या याच्यामध्ये, अ, साधनाजींनी खूप ती मोठी लढाई लढली. मात्र ना ते, अ, सगळं व-, तो त्रास जो होता बिल्डरचा तो वाढत होता आणि त्याच काळात त्यांना कॅन्सरनी गाठलं होतं. आणि कॅन्सरमुळे तर त्याच्या, मी तुम्हाला सांगते की हे अनेक, अ, प्रेक्षकांना माहिती नसेल की बबिता ह्या ज्या हिरोईन आहेत, म्हणजे रणधीर कपूर यांची पत्नी आणि हिरोईनसुद्धा, त्या साधनाजींची सख्खी चुलत बहीण. मात्र दोघांमध्येही दोघींमध्ये सुद्धा बोलणं चालणं कधीच नव्हतं. त्यांच्यामध्ये काही पारिवारिक वाद झाले होते म्हणून साधनाजी चित्रपटसृष्टीमध्ये होत्या, त्याच्यानंतर बबिताजी आल्या तरीसुद्धा एकमेकींशी त्या कधी बोलल्या नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा या बिल्डरनी खूप त्रास द्यायला सुरुवात केली आणि घरातनं बाहेर पडणं गरजेचं होतं त्या बंगल्यामधून, तेव्हा असं होतं की त्या की बबितांनी त्यांना त्यावेळेलाही मदत केली नाही किंवा त्या बबिताकडे गेल्या नाहीत की मला मदत कर म्हणून. त्यांचं जे दुसरे काही नातेवाईक होते तर तिथे त्या राहायला गेल्या होत्या. म्हणजे मला असं वाटतं माझी शेवटची भेट त्या त्या घरामध्ये झाली होती ज्या घरी त्या राहायला गेल्या होत्या आणि त्यावेळेला त्या खूप आजारी होत्या. आणि नंदाजी, वैदा रेमान, हेलन ह्या त्यांच्या जवळच्या मैत्रिणी होत्या. आणि ह्या सगळ्या ज्या हिरोईन होत्या समकालीन, त्या मधून मधून महिन्यातनं एकदा भेटायच्या, कोण प्रत्येकाच्या घरी एक एक वेळेला क बाहेर जायच्या हॉटेलिंगसाठी, फिरायला जायच्या, सिनेमा बघायच्या. ज्या त्या मैत्रिणी होत्या त्याच साधनाजींचा परिवार झाला होता. म्हणजे त्यांना दुसरं कोणी असं जवळचे असं काही कोणी नातेवाईक नव्हते. तर या सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या इंडस्ट्रीमधल्या त्याच त्यांचा परिवार झाल्या होत्या. आणि दुर्दैवाने असं झालं की साधनाजींचा जो कॅन्सर आहे तो त्याचं जे दुखणं आहे ते वाढत वाढत गेलं आणि त्याच्यामध्ये साधनाजींचा अंत झाला. साधनाजी आज आपल्यामध्ये हयात नाही आहेत, मात्र साधनाजींनी जे चित्रपट केले, साधनाजींनी ज्या भूमिका केल्या त्या कायम लोकांच्या मनामध्ये राहतील. आणि जोपर्यंत ही चित्रपटसृष्टी आहे तोपर्यंत साधनाजींवरती जे गाणं पिक्चराईज झालेलं आहे लग जा गले, ते गाणं राहील, साधनाजी राहतील. खऱ्या कलाकाराची ना हीच ओळख असते की तो शरीराने या दुनियेतून जातो, मात्र आपल्या कलेनी तो कायम लोकांमध्ये राहतो, लोकांच्या मनात राहतो आणि अजरामर होतो. तर अशा या साधनाजींबद्दल मी तुम्हाला आज सांगितलं. मायाजालच्या पुढच्या एपिसोडमध्ये मी आणखीन काही कलाकारांविषयी बोलेन, चित्रपटांविषयी बोलेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.